शेनवडी गावात महिलेला छेडछाड व मारहाण, गुन्हा दाखल. माण तालुक्यातील म्हसवड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात विवाहित महिलेला वाईट उद्देशानं छेडछाड करून मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी निर्भया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सतरा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास त्या आपल्या मेहुण्याशी मोबाईलवर व्हिडिओ कॉलद्वारे बोलत होत्या. त्यावेळी त्यांचा दीर विठ्ठल अप्पा खिलारी हा अचानक आला व अश्लील नृत्य करत त्यांच्यासोबत छेडछाड केली. यावेळी ब्लाऊजमध्ये ठेवलेले दोन हजार रुपये काढून घेतले. त्यानंतर आरोपीनं महिलेला शिवीगाळ, मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकारामुळे फिर्यादीच्या मनास लज्जा उत्पन्न झाली असून या घटनेमुळे गावात खळबळ उडाली आहे. सदर घटनेवरून म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस नाईक लुबाळ करत आहेत. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.